Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत गिलक्याचं पाणी किंवा सूप. हे वृद्ध माणसासाठी, ज्यांना चावता येत नाही त्यांच्यासाठी अत्यंत उपयोगी असतं. त्यासाठी आपण प्रथम असे गिलके कापून घ्यायचे. या पद्धतीने सर्व गिलके कापून पाण्यात टाकायचेत. या पद्धतीने असं पाण्यात टाकत जायचे. ह्या पद्धतीने आपण आता हे गिलके घोसाळे कापून घेतलेले आहेत. हे उकळतं पाणी घेतलेलं आहे. जिरं भरपूर प्रमाणात घ्यावं लागतं, लसूण भरपूर प्रमाणात घ्यावं लागतं, तेलही आवडीप्रमाणे घ्या. मी थोडं जास्त घेतलेलं आहे. गिलके आपण कापून घेतलेले आहेत. आता फोडणी देऊया. त्यासाठी मी हे तेल घेतलेलं आहे. बडीशेप पावडर, हळद, जिरे, गॅस बंद करायचा, मसाला जळू नये म्हणून. मिरची पावडर आवडीप्रमाणे मिरची पावडर आवडीप्रमाणे घ्या, कारण तिखट झालं तर लहान मुलं खाऊ शकत नाही. लहान मुलांसाठी स्पेशल आहे हे आणि वयोवृद्धांसाठी. अगदी थोडं टाकलं आहे मी. आणि आता आपले हे गिलक्याचे काप टाकून घेऊ. आता हे सर्व वस्तू आपल्या मिक्स झालेल्या आहेत. त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीप्रमाणे. आपण हे गिलके आता व्यवस्थित परतून घेतलेले आहेत, घोसाळे म्हणू शकतात. त्याच्यात हे दोन ते अडीच ग्लास उकळतं पाणी टाकायचं आहे. त्यामुळे काय होईल, हा पूर्ण घोसाळ्याचा अर्क त्याच्यात जाईल आणि हे पौष्टिक सूप तयार होईल. तर आता हे एक उकळ आली की मंद गॅसवर उकळू द्यायचं.
हे बघा, आता आपल्या या घोसाळ्याला किंवा गिलक्याच्या सूपला छानशी उकळ आलेली आहे. आता मंद गॅसवरच जेवढं उकळेल, आपल्याला जेवढं सूप हवं असेल तेवढं आपण उकळू देऊ, साधारणतः दहा मिनटं तरी, म्हणजे त्या घोसाळ्याचा अर्क जा उतरेल. या पद्धतीने अर्धवट झाकण ठेवायचं आहे असं. ह्या पद्धतीने आपण असं अर्धवट झाकण ठेवून उकळू द्यायचं त्याला. आपलं पौष्टिक असं घोसाळ्याचं सूप तयार झालेलं आहे. दहा बारा मिनटं ते उकळलं आहे चांगलं, त्याचा पूर्ण अर्क उतरला आहे. आता ते खायचं कसं आता मी सांगते. या पद्धतीने ही भाकरी घ्यायची, ती अर्धी घ्या, एक घ्या, आणि ती व्यवस्थित अशी चुरून घ्यायची. व्यवस्थित अशी भाकरी मी चुरून घेतली आहे आणि त्याच्यात हे गरमागरम सूप टाकायचं. दहा मिनटात ते एकदम पातळ होईल, विरघळेल. लहान बाळाला, वयोवृद्धांना अतिशय छान पौष्टिक रेसिपी. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.